भुसावळ शहर पत्रकार संस्था आयोजित चालू द्या भाऊ अस्सल खानदेशी बोली भाषेतील धमाल विनोदी नाटकाचे सादरीकरण दिनांक 9 फेब्रुवारी रोजी रेल्वे कला मंदिर रेल्वे ग्राउंड इथे संपन्न झाले. भुसावळ शहरातील रसिक प्रेमींनी फार मोठ्या संख्येत या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. रंगमंचावर चालू असलेल्या विनोदी नाटकाचा अंक पाहण्यासाठी रसिकांची तेवढ्या मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. रंगमंचावर होत असलेल्या विनोदी नाट्याची धमाल पाहणारे रसिक प्रेमी हसून लोटपोट झाले. या कार्यक्रमाचे आयोजन भुसावळ शहर पत्रकार संस्थेच्या वतीने करण्यात आलेले होते. सध्याच्या स्थितीत चालू असलेली राजकारणातील उठाठेव, राजकारणातील गमती जमती याला हे नाटक अनुसरून होतं. विशेष म्हणजे सर्व भुसावळ शहरातील सर्व राजकीय पुढाकारांनी हा अंक पाहण्यासाठी उपस्थिती दर्शवली होती.
अरे आमदार आहे मी आता, आमदार. जरा शुद्ध बोलायला शिका.
तुम्ही शिका पहिले शुद्ध बोलायला. तिथं भाषण बी करता येते मला तुम्हाला.
मी
काय गं भाषण करतो तुम्ही ना?
बस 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 बस. हो मिल्या, एक काम कर भाऊ, ते पुढच्या महिन्यात आपलं सिंगापूरचं बुकिंग कर ना. हा हा, नगरपालिकेचं इलेक्शन आहे ना, तर मग ते झाल्यावर कर ना. अच्छा, अधिवेशन आहे का? हो हो दादा, माया त्या अधिवेशनाला कधी नाही गेला ना तर काही आमदारकी जात नाही माही. बाकी कधी मी ना सिंगापूरला कधी नाही गेला ना. सिंगापूरला जाणार आहे, विमानाने जाणार आहे सिंगापूर. हा, ओ साहेब आहे तिच्या हातात आहे.